नमस्कार, तीन वाजता आहेत. मी वैभव कुलकर्णी आपलं स्वागत करतो. बघा, पहिली महत्वाची बातमी ब्रेकिंग न करतोय सुरुवात. congress राष्ट्रवादीत सध्या जागा वाटपाची जोरदार लढाई सुरू असलेली दिसतेय. नगरमधनं उमेदवारी लढण्यास इच्छुक असलेल्या विखे पाटलांच्या पुत्रांना उमेदवारीचा आग्रह धरू, पण उमेदवारी दिली नाही तर अपक्ष लढवण्याची तयारी आता सुजय पाटील यांनी दर्शवली. आताची सगळ्यात मोठी बातमी आपण बघतोय. तर दुसरीकडे अशोक चव्हाण यांचे मेहुणे आणि ज्येष्ठ भाजप नेते भास्करराव पाटील निवडणूक रिंगणासाठी सज्ज झालेत. भाजपकडून इच्छुक आणि प्रबळ उमेदवार असलेल्या भास्करराव पाटलांनी नायगावमध्ये एक मेळावा घेऊन शक्ती प्रदर्शन देखील केलं. त्यामुळे नांदेडमध्ये येणाऱ्या निवडणुकीत मेहुणांविरुद्ध भावजी अशी रंगतदार लढाई बघायला मिळणार आहे.
तुमच्या तालुक्यामध्ये तर भरपूर लोक वाशिंग बांधून बसले. दर महिन्याला एक नवा उमेदवार असतो. प्रत्येक व्यक्तीला वाटतं की मी निवडून आलो पाहिजे, मलाही वाटतं मी खासदार झालो पाहिजे. पण सगळ्यात मूलभूत प्रश्न हा राहतो की आपण त्या निवडणुकीला कशाला समोर जातोय? लोकांनी आपल्याला ओळखावं म्हणून, रस्त्याच्या ठेकेदारीमध्ये दहा टक्के रुपये मिळेल म्हणून, एखाद्या पोलीस स्टेशन मधून पोलिसांचे हप्ते घ्यावेत म्हणून, नेमकी आपण निवडणुकीला समोर जात असताना लोकप्रतिनिधी या नात्याने आपण निवडणुकीला का जावं? आणि हा सगळ्यात मूलभूत प्रश्न माझ्या मनात नेहमी हे जे सगळे उमेदवारीची घोषणा करतात यांच्या बाबतीत आहे.
वरिष्ठ पातळीवर माझ्या नावाची आमदार प्रतापराव पाटील चिखलीकर, राम पाटील रातोळीकर आणि डॉक्टर साहेबराव मोरे यांची चर्चा सुरू आहे. आम्ही आमची चार पाच जणांची नावं वरिष्ठ लेवलला पातळीवर चर्चामध्ये आहेत. आता वरचा पक्ष काय ठरवतो यावर आहे.